आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांना 20 तारखेपूर्वी सरकारचं शिष्टमंडळ भेटणार आहे. सरकारची भूमिका सकारात्मक आहे, असं आमदार संजय शिरसाट यांनी रविवारी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
नाही, तुम्ही सर, जरांगे पाटील आंदोलन करत होते, प्रश्नाला बसले होते, त्यावेळेस आपल्याच सरकारमध्ये शंभूराज देसाई त्यांना भेटायला गेले, एक महिन्याची मुदत घेतली, परंतु त्या मागण्या त्यांच्या मान्य झाल्या नाही सरकारकडून. त्यामुळे जरांगे पाटील पुन्हा उपोषणात 20 तारखेला उपोषणाला बसणार आणि शंभूराज देसाई असं म्हटले की आमचा जो वेळ दिला होता तो अधिवेशनात गेला, त्याच्यामुळे सोमवारपासून परत आम्ही त्या कामाला सुरुवात करू, त्या मागण्या जरांगे पाटलांच्या आहेत. ते त्याच्याकडे कसं बघता?
आणि दोन.
जरांगे पाटलाचं मराठा समाजासंदर्भात चालू असलेलं आंदोलन, काल संभाजीनगरमध्ये सुद्धा त्यांची मोठी रॅली झाली. त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या संदर्भामध्ये मंत्री शंभूराज देसाई, संदीपान भुमरे खासदार हे गेल्या वेळेला त्यांना भेटून त्यांच्याशी चर्चा सुद्धा केली. 13 तारखेपर्यंतचा त्यांनी दिलेला अल्टिमेटम किंवा त्यांनी दिलेली मुदत ही आता संपलेली आहे. परंतु एक निश्चित आहे की त्यांच्या ज्या काही मागण्या असतात किंवा ज्या मागण्या त्यांनी केलेल्या आहेत त्यावर सरकार अत्यंत गांभीर्यपूर्वक विचार करत असतं. म्हणून त्यांना सुद्धा आम्ही जसं तोंडी सांगितलेलं आहे की तुम्ही सांगितलेलं की जे हैदराबादचे जे काही नोंदी आहेत त्या तपासायच्या आहेत, त्यासाठी एक शिष्टमंडळ हे हैदराबादला गेलं आणि कालच ते मुंबई.